गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे पंधरा आणि अठरा वर्षाखालील डेव्हलपमेंट संघातील चाळीस खेळाडूंना किटचं वाटप करण्यात आलं. व्यावसायिक संघाच्या धर्तीवर फुटबॉल खेळाडूंना अत्याधुनिक प्रशिक्षण, तुल्यबळ संघाशी सामने खेळण्याची अधिक संधी यामुळं पंधरा आणि अठरा वर्षाखालील खेळाडूंना प्रोत्साहन दिलं जात आहे. या सुविधांमधून फुटबॉलपटूंनी प्रगती करावी असा सल्ला गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी यांनी दिला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे पंधरा आणि अठरा वर्षाखालील चाळीस खेळाडूंना किट आणि बूटचं वाटप करण्यात आलं. ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील अध्यक्षस्थानी होते. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात अठरा वर्षाखालील डेव्हलपमेंट संघाच्या कामगिरीचा आढावा घेतला. पूर्वीच्या तुलनेत खेळाडूंना अधिक सुविधा दिल्या जात आहेत. केवळ मोठ्या शहरातील व्यावसायिक संघातील खेळाडूंना अशा सुविधा मिळतात, मात्र युनायटेड फुटबॉल असोसिएशन स्थानिक टॅलेंटला बळ मिळावं म्हणून ही डेव्हलपमेंट संकल्पना सुरू केली आहे, असं डॉक्टर रवींद्र हत्तरकी यांनी सांगितलं. अजित क्रीडा मंडळानं रुजवलेल्या फुटबॉलचं वटवृक्षात रूपांतर करण्याचं काम युनायटेड असोसिएशननं केलंय. मोबाईल, टीव्ही यांच्या मोहजालातून बाहेर पडत विद्यार्थी आणि युवक फुटबॉलच्या माध्यमातून मैदानात येतात, ही समाधानाची बाब आहे, असं प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी सांगितलं. यावेळी उद्योजक सुभाष बेळगुद्री, युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे, प्रशांत दड्डीकर, बाळासाहेब दळवी, विजय पाटील, तानाजी देवेकर, महेश सुतार, यासिन नदाफ, मनीष कोले यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.